टाइम्स ऑफ नगर आपल्या हक्काचा आवाज आज आहिल्यानगर शहरात या जियादी गुंडांनी जो काही पोलिसांसमक्ष दुडगुस घातला व हिंदू व्यापाऱ्यांच्या दुकानात जाऊन दमदाटी करून जे काही दुकानं बंद करण्यास भाग पाडला व नगर शहरामध्ये एखाद्या विषयाचा हात घालून जो काही नगर शहर पूर्ण पेटवण्याचा प्रयत्न केला तर या गुंडांचा पोलिसांनी बंदोबस्त करावा व याच्या मागे जे काही मास्टर माइंड आहे जे याला अनेक दिवसापासून मीडियाच्या माध्यमातून पोलिसांना व हिंदू समाजाला चितावणी देऊन आम्ही उत्तर हा दांड्याने तलवारीने असे जे काही भाषेमध्ये ते काही उत्तर देत होते दे। हा समत का नसेल किंवा तो काही साहेबान जागीरदार असेल हे जे काही झोपडपट्टी दादा आहे गुंड आहे यांचा बंदोबस्त पोलिसांनी त्वरित करावा पोलिसांसमक्ष हे सर्व घटना चालू आहे व समस्त हिंदू समाजाला मी मागणी करतो आवाहन करतो आज जो काही प्रकार यांनी हिंदू समाजासोबत केलेला आहे एका विषयाला हात घालून हिंदूंवरती दादागिरी करून हिंदू व्यापारी फळ विक्रेते आज त्या कोटल्या भागामध्ये दाळमंडई वगैरे भागामध्ये जो काही गोरगरीब हिंदूंचे टॅम्पो वगैरे वरती दगडफेक करून त्यांचं नुकसान केलेलं आहे तर याच्यातून आपण शिकवण घेऊन या जिहादी प्रवृत्तीच्या लोकांसोबतचा जो काही व्यवहार आहे यांच्याकडनं कुठल्याही प्रकारची खरेदी ही करू नये याच्यापूर्वी वारंवार या हिंदू समाजाला आपण सांगून सुद्धा आत्तापर्यंत ही गोष्ट आपण अंमलबजावणी केलेली नाही पण आज या घटनेतून तरी आपण समाजानं यांच्यापासून खरेदी करणं बंद करावं पोलिसांनी जर यांचा बंदोबस्त केला नाही तर या ज्यादी प्रवृत्तीच्या झोपडपट्टीच्या गुंडांना कसं नीट करावं हे हो? आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे जय श्रीराम टाइम्स ऑफ नगर आपल्या हक्काचा आवाज